ओके.
जय शिवराय मित्रांनो, मी आता एक आमचे मित्र आहेत चंद्रकांत चाळके साहेब आणि राहुल पाटील यांचं ठाण्याला ऑफिस आहे. या ठाण्याच्या ऑफिसमध्ये आलो आहे. सरांनी मला आवर्जून मुद्दामून बोलवलं. आमची खूप छान मैत्री आहे. आम्ही गेले वर्षभर मला वाटतं कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि पाच ते सहा बिझनेस ग्रुपला अटॅच आहोत. प्लस मराठा उद्योजक लॉबीचे इथले ठाण्याचे एक चांगले खास मेंबर आहेत. आमचा परवाच एक वर्धापन दिन झाला तेव्हा खास आमची भेट झाली होती.
वर्धापन दिनामध्ये आपली भेट झाली होती.
आणि ह्याच्या आधीसुद्धा सरांनी माझ्याकडून विविध प्रकारच्या माझ्या ज्या वस्तू आहेत, कापूर असेल, कापूरदानी वगैरे असेल, त्या खरेदी केल्या होत्या. पण अशी वन टू वन चर्चा झाली नव्हती. एक व्यावसायिक चर्चा जी बोलतो आपण, वन टू वन व्यावसायिकांबरोबर करावं लागतं, ते असं झालं नव्हतं. ते माझं नेहमी काम बघत असतात ग्रुपवरती स्टेटसद्वारे. तर त्यांनी मला इन्व्हायटेशन के दिलं की कोलते सर, आम्हाला कापूरसुद्धा हवं आहे तुमच्याकडून, प्लस तुम्ही तुमच्या वेळ काढून जर ऑफिसमध्ये आलात तर आपण छान असं चांगल्या प्रकारे एक व्यावसायिक चर्चा करू.
पाठवलं पाठवलं
तर मी आज त्यांच्या व्यवसायामध्ये आलेलो आहे. सर एक आपले उद्योजक म्हणजे मराठी उद्योजक आहेत, गेल्या आठ वर्षापासून व्यवसाय करतायत संपूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये, नाशिक, पुणा किंवा मुंबईचे जे उपनगरं आहेत, नवी मुंबई त्या विभागामध्ये. आणि त्यांचा कंपनीचं नाव आहे Future Green Group of Company म्हणून हे त्यांचं पॅम्पलेट आहे.
Future.
तर आज मी खास त्यांचं प्रमोशन करतोय माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरकडून. खरांच्या सरांच्या व्यवसायाला एक आठ वर्ष झालेले आहे. स्वतःचे ठाण्यामध्ये दोन ऑफिस आहेत. आठ वर्षापासून त्यांना अनुभव आहे आणि व्यवसाय ते पेस्ट कंट्रोल, हाऊसकीपिंग, त्यानंतर मग सेक्युरिटी, गार्डन मेंटेन अशा प्रकारच्या फॅसिलिटी देतात. कॉर्पोरेट लेवल असेल किंवा अजून काही ऑफिसेस वगैरे असतील, कमर्शियल वगैरे काही असेल तर नक्की सरांना का कोण फोन करा. सरांची सर्व्हिस खूप छान आहे. पेस्ट कंट्रोलमध्ये त्यांचा चांगला हात आहे. आज मी माझ्या डिस्ट्रीब्युटरकडून त्यांची जाहिरात करतोय. हे प्रॉपर त्यांचं पॅम्पलेट आहे. माझ्या बाजूला बघताय ते त्यांचे भाऊ भाऊ आहेत राहुल पाटील म्हणून. मराठी उद्योजक लॉबीचे च्या मार्फतसुद्धा ते छान प्रकारे व्यवसाय करतात. बघा, आपली माणसं व्यवसायात उतरलेत, मग तो अनुभवी असो किंवा नसो, आपल्या सगळ्यांचं काम आहे की त्यांचा व्यवसाय प्रत्येकापर्यंत पोचवणं. आज मी त्यांची जाहिरात माझ्या ह्या सोशल मीडियावरती प्रसारित करणार आहे. सरांच्या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
आणि सरांनी सुद्धा माझ्याकडून एक किलो कापूर आता घेतलेला आहे, तो मी त्यांना दिलेला आहे. सरांचा आपण आता विचारूया आपल्या कापराबद्दल, आपल्या सर्व्हिसबद्दल किंवा थोडक्यात आपल्याबद्दल काय अभिप्राय देत आहेत आणि जास्तीत जास्त व्यवसायाची त्यांच्या तोंडून त्यांच्या व्यवसायाची माहिती ऐकूया. धन्यवाद.
नमस्कार, जय शिवराय. मी चंद्रकांत चाळके पाटील.
अ, माझा व्यवसाय आहे फ्युचर ग्रीन फॅसिलिटी मॅनेजमेंट. आम्ही अ, गेल्या आठ वर्षापासून pest control, housekeeping service, security service, हाऊसकीपिंगसाठी लागणारं सर्व मटेरियल आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. पूर्ण मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि अ, पुणे, कोल्हापूर अशा बऱ्याच शहरामध्ये आम्ही अ, काम करत आहोत. आणि आमची अ, मित्र रुपेश कोलते साहेब यांच्याबरोबर देखील आम्ही साधारण एक दोन वर्षापासून टचमध्ये आहोत. यांच्याकडून आम्ही भरपूर अ, गोष्टी घेतल्या, कापूरदानी घेतली आहे, अ, कापूर घेतला आहे आणि बऱ्याच वेळा आमचा म्हणजे स्टेशनलाच येऊन देत होते. तरी आज त्यांना मी मुद्दामून अ, या अ, ह्याच्यासाठी, कापुरासाठी ऑफिसला बोलवून आम्ही वन टू वन बिझनेसबद्दल चर्चा केली आणि आमची एकमेकांचं प्रमोशन, आपल्या अ, मराठी लोकांबद्दल अ, अभिप्राय आणि सहकार्य मिळावं ह्यासाठी आम्ही हा अ, व्हिडिओ बनवत आहे. आणि सर्वांनी अ, कोलते सरांना आणि आम्हाला देखील पेस्ट कंट्रोल वगैरे, हाऊसकीपिंग सर्व्हिसेस सोसायटीसाठी लागतं, प्रत्येकाच्या घरासाठी लागतं, तर अ, कोणाला काही अ, गरज असेल तर यांनी आम्हाला अ, संपर्क साधावा. अ, आम्ही अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि अ, पूर्ण मुंबईमध्ये काम करत आहोत आणि आम्ही अ, रुपेश सरांना त्यांच्या कामाबद्दल देखील खूप अ, त्यांचे सोशल ॲक्टिव्हिटीज चालू असतात. परत त्यांचं अ, जे अ, प्रत्येक व्यवसायाला जाऊन भेट देतात, प्रत्येकाचं प्रमोशन करतात, त्यासाठी त्यांना त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय शिवराय.
धन्यवाद, धन्यवाद सर. बघा, आपली माणसं अशा प्रकारे सहकार्य करतायत. मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की जास्तीत जास्त व्यावसायिकांना भेटा, त्यांचे व्यवसाय जाणून घ्या आणि नंतर एकमेकांचे तुम्ही एकमेकांना कशा प्रकारे मदत करता येईल त्याचा विचार करा. आज आम्ही सगळे उद्योजक अशा प्रकारे व्यवसाय करतोय. पाठीमागे कॅलेंडर बघतोय, मराठा उद्योजक लॉबी, त्यांनाही मी धन्यवाद देईन, कारण का मी आज डोंबिवली चॅप्टरमध्ये त्यांच्याबरोबर मिळून सहा महिने झाले मिळून काम करतोय. गेल्याच्या गेल्या रविवारी मी तिथे माझ्या दहा मिनिटाचं एक प्रेझेंटेशन पण दिलं होतं, छान त्यातला रिस्पॉन्स आला. तर अशा प्रकारे सगळ्या व्यावसायिकांना आणि चाळके साहेबांना आणि त्यांच्या कंपनीला माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरकडून पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ इथेच थांबवतो आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आम्ही माझा व्यवसायाचा जो व्हिडिओ बनवला आहे तो माझ्या यूट्यूब चॅनलला टाकेन. धन्यवाद.